मामा, तुम्ही कोंबडीच्या पिला आणले?
काय ग? तुला कोणी सांगितलं?
माझाने.
हा का? पाहिजे का पिल्ल?
मी पप्पा, मी नाही सांगितलं कोंबडीच्या पिल्ला सावड सावड आला होता ना, त्याने पाहिलं होतं मागच्या रात्राला आम्ही को- कोंबडीच्या पिला आणले.
हा हा हा
मी ना यांनी ना तिला सांगितलं.
ते पिल्ल इकडे बाहेर घेऊन ये ना इकडे तनू, उन्हामध्ये. आंघोळ नाही केली का तू?
ये बघ.
का बर? हे बघ,
बाहेर काढू.
थांब थांब, हात नको लावू. हा, नाजूक राहते ते पिल्ल खूप.
कमरात नको. मशीनचे आहे ते, मशीनचे मशीनचे आहे ना पप्पा.
हम्म
चल बाहेर काढा, बाहेर काढ, बाहेर बाहेर काढा ना बाहेर.
थंडी वाजली त्यांना. नको उई. थांब थांब, थंडी वाजली.
थंडी वाजली तर उन्हात ठेवा ना तिथं.
उन्हात ठेवायचं.
हा.
उचल ते खोक, खोक उचल.
चल, सोडा, सोडा.
हा बस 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 बस. पाणी घेऊन ये ना
मम्मी
तनू.
पाणी ना. एवढे ते बुचुकले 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 बुचुकले.
आणि ती मम्मी.
बुतुकले ना. हम्म. हे अरे ओढू नको माऊ.
बाबा बाहेर काढा ना त्याला, काढा ना बाबा बाहेर.
थांब थांब थांब, काढितो. थांब, हा, काढ, हळूच काढ,
मी काढते. मी बी काढतोय, मी बी काढतो ना.
हे चावत आहे.
मी काढायला काढते.
हळूच काढायचं, हळूच. फेकशील माऊली, नको तू.
ये
हा हे बघ, तिने धरलं. हळूच धर, हळूच, काही करीत नाही ते. हा ऐ हळूच हळूच हळूच, धरू नको. पाणी आण माऊली, पटकन पाणी आण, पाणी आण लवकर. ठेव खाली, हळूच हळूच हळूच. हम्म असं लहान मस्त खेळून द्यायचे त्याला. नको तनू पाय किती मस्त हँडल करते बघ त्या पिलांना.
माझ्याकडे येते ना.
नको नको, तू पाडशील त्या पिलाला. थांब, पाणी आणलं त्याला, ताण लागली. कसे पिल्ल भारी ना.
सोडा सोडा खाली, खाली ठेव ना.
ठेव
आलं पाणी तर
ठेव खाली. थांब, पाणी पिल बघ आता कसे.
नाही. मम्मी मामा कुठे याने शी केली, याने शी केली, याने
फुले फुले
शी केली.
बी केली, याने बी शी केली होती का?
हा लहान आहे ना ते पिल्लू.
याने बी. मशीनचं आहे, मशीनचं.
ते वाटी ठेव ना इकडं, वाटी ठेव इकडं.
मामा एक मिनिट.
चू चू चू.
मामा एक मिनिट. अरे हात नको लावू सावड्या, मरून जातील.
हा.
एक मिनिट, हात नाही लावायचा त्याला.
मी माझ्याकडे कुठं येत?
इकडे या, पाणी पे, पाणी पे, पाणी
हात नका लावू, हात नका लावू, हो ते मरून जात्या.
पाणी पे, इथं पाणी पे, इथं पाणी पे.
माझ्या घरी येत.
ते ते काहीच करते नाही, ते छोटे आहे.
माऊली असं लोटायचं नाही बरं का, पिल्लं आहे ते लहान. चोंबाळ नको, चोंबाळ नाही.
अरे बाबा,
गेलं ते, गेलं आता.
गाडी खाली गेली.
ए नको माऊली, नको ना, खेळू दे ना त्याला.
मरून जातील ते. आण ग, आण लवकर. हे काय धर धर गापक्यान, काय नाही काय आहे? धर ना गापक्यान, काय नाही करते ते.
पप्पा पप्पा ते तुमच्या दादा जायचं का?
हा नको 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 नको, तुम्ही लय चोंबाळ येते.
नाही ते तुमच्या दादा.
नको नको, ते मरून गेल्यावर.
मरून जातील ते आज.
हा लहान पिल्ल आहे ना. चाल रे सावड्या.
माऊ, मी बी माझ्या पप्पाला असेच पिल्ला आणायला लावेल. चल साई, आपण जाऊ पिल्ला आणायला. बावडा, तुला यायचं? हा.
लवकर ये बरं का माऊ.
हा.